इंटर स्कूल स्विमिंग कॉम्पिटिशनमध्ये उमरेडच्या स्विमर्सनी मेडल पटकाविले आहे. 22 मार्च रोजी दिल्ली पब्लिक स्कूल, कामठी रोड, नागपूर या ठिकाणी इंटर स्कूल स्विमिंग कॉम्पिटिशन 2024-2025चे आयोजन करण्यात आले होते. स्विमिंग कॉम्पिटिशनमध्ये 9 वर्षाखालील, 11 वर्षाखालील आणि 13 वर्षाखालील बहुतांश शाळेतील असंख्य विद्यार्थ्यांनी भाग घेतला होता. त्यामध्ये उमरेड शहरातील जीवन विकास विद्यालय उमरेड या शाळेतील पाचव्या वर्गात शिक्षण घेत असलेल्या प्रिन्स विलास धनविजय, वय 11 या विद्यार्थ्याने 25 मीटर फ्री स्टाईलमध्ये तिसरा क्रमांक पटकविला, तर 50 मीटर फ्री स्टाईलमध्येही तिसरा क्रमांक पटकविला आणि 25 मीटर ब्रेक स्ट्रोकमध्ये दुसरा क्रमांक पटकविला असून दोन ब्रॉन्झ तर एक सिल्वर मेडल पटकविले आहे. तसेच रेहान शिरपूरकर, उमरेड यांनी एक मेडल पटकविले, तर साईश्री पवन शिंगणे याने सुद्धा एक मेडल काबीज केले आहे. स्विमर्स संध्या स्वराज्य इक्वेटिक क्लब उमरेड, स्वर्गीय भाऊसाहेब मुळक जलतरणमध्ये अमोल रायपूरकर यांच्या मार्गदर्शनाखाली नियमित सराव करत असून झालेल्या स्विमिंग कॉम्पिटिशनमध्ये मेडल पटकविल्याने उमरेड शहरात सगळीकडे कौतुक केले जात आहे. Maha darpan न्यूजकरिता भूपेश पाठराबे, उमरेड.